Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकच्या सटाणा तालुक्यातील वायगावात आज दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भीषण आग लागून पंचवीस ट्रॉली चारा जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. त्याबाबत प्राथमिक माहितीनुसार असे की वायगावात राहणारे दिलीप कडू अहिरे यांच्या शेतात भीषण आग लागून पंचवीस ट्रॉली ट्रॅक्टर जनावरांसाठी साठवून ठेवलेला मकाचा चारा जळून खाक झाला आहे. तर आगीच्या शेजारीच असलेल्या डाळिंब बागेला देखील मोठा फटका या आगीमुळे बसला आहे. डाळिंब झाडे तसेच ड्रीप पाईपलाईन सुद्धा जळाल्याने लाखो रुपयांचे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी टँकरद्वारे आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र त्याचा उपयोग होऊ शकला नाही. इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने वीज कंपनी विरोधात शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.